सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची एकवीरा देवीच्या यात्रोत्सवावर नजर, मनपा आयुक्तांसह पोलिसांची पाहणी. खानदेश कुलस्वामिनी आई एकवीरा देवीच्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. त्या माध्यमातून यात्रोत्सवाच्या नियोजनाची मनपा आयुक्तांसह देवपूर पोलिसांनी पाहणी करत व्यापाऱ्यांना काही सूचना केल्या. यंदाच्या यात्रोत्सवावर अनुचित प्रकार घडू नये याकरिता सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार, तर पार्किंग मोठ्या पुलाच्या पलीकडे करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच अग्निशामक दलाचे वाहन देखील 24 तास उपलब्ध करून देण्यात आले. भाविकांना आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये याकरिता स्टॉल धारकांसह दुकानदारांना एकाच रांगेत दुकान लावण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या. धुळे शहराची ग्रामदेवता असलेल्या आई एकवीरा देवी यात्रेची चैत्रोत्सवाला मोठ्या प्रमाणात यात्रेचं आयोजन केलं जातं. या यात्रेत एकवीरा देवीच्या दर्शनासाठी दररोज भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याकरिता मनपा प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर नियोजन सुरू आहे. अशातच मनपा आयुक्तांनी थेट एकवीरा देवी मंदिर परिसराची पाहणी करत यात्रोत्सवाचं नियोजन करण्याच्या सूचना संबंधित मनपाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी मनपाचे आयुक्त अमिता दगडे पाटील, देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, मनपाचे अभियंता नवनीत सोनवणे, नरेंद्र बागुल, चंद्रकांत जाधव, राजेश वसावे यांसह मनपाचे अधिकारी व देवपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
आज पाहणी केली.
आपला एकवीरा मातेचा उत्सव चालू होतोय, तर दरवर्षी तर यात्रा भरते. मागच्या वर्षी पण आपण या भागाची पूर्ण पाहणी केली होती महानगरपालिकेच्या आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने संयुक्तरित्या. आज पण याच्या पूर्वतयारीसाठी आपण या सगळ्या परिसराची पाहणी केली. याचं कंत्राट आपण ज्या यांना दिलेलं आहे, या पाळणे, खेळणे आणि बाकीच्या गोष्टीचं, ते कंत्राटदार पण आता सोबत आहे. आमची महापालिकेची सगळी टीम आणि पोलीस प्रशासनाची सगळी टीम इथे आहे. मागच्या वर्षी आपण काही गोष्टी आपल्याला ज्या अडचणीच्या वाटल्या होत्या त्याच्यावर त्यातली सगळ्यात महत्त्वाची हे आहे की एक्झिटला थोडासा अडचण वाटते, लोक कशी दुकानं वेडीवाकडी लावतात. तर यावेळी आपण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की ते लाईनमध्ये आलं पाहिजे.
पार्किंग थोडं तो जो मोठा पूल आहे त्याच्या तिथून पलीकडच्या बाजूला राहील. हा रस्ता पूर्णतः पेडेस्ट्रियल राहील आणि मोकळा राहील आणि इकडच्या बाजूचा जो पूल आहे तो पण वाहनांसाठी बंद ठेवणार आहोत. महापालिकेच्या वतीनं आपल्या अग्निशमनची व्यवस्था आपली राहील. मोठ्या म्हणजे जे हॉटेल वगैरे लागणार आहे तिथे त्यांनी त्यांचे पोर्टेबल फायर एक्सटिंग्विशर ठेवायचे आहेत. महापालिकेच्या वतीने पण एक मोठा फायर फायटर, एक छोटा फायर फायटर, आमच्या फायर बाईक ही सगळे इमर्जन्सीच्या याच्यासाठी असतील. CC कॅमेरे मागच्या वेळी लागले नव्हते, यावेळी CC कॅमेरे लावण्याच्या इन्स्ट्रक्शन्स पण आपण दिलेल्या आहेत. त्याचं कमांड अँड कंट्रोल सेंटर हे देवपूर पोलीस स्टेशन चं राहील, तर तिथून ते सगळं ऑपरेट होईल असं आता चर्चा झाली आमची. आणि या ज्या नदीच्या पात्रात जे पाळणे वगैरे लागतात यांच्यासाठी एक रस्ता येण्याचा आणि एक रस्ता जाण्याचा, एक्झिटवाला असा आपण ठेवतो. इमर्जन्सीला तो ऑपरेट होईल आणि मधल्या याच्यामध्ये नदीच्या पात्रामध्ये एक आपण कच्चं हे करणार आहोत, बॅराकेटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर झाली तरी पण ती मोबिलाइज प्रॉपर होईल याच्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. आमचा आरोग्य विभाग आणि पाणी पुरवठा आणि लाईटचा विभाग हे बाकीच्या ज्या आपल्या दुकानांसाठी आणि याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर काम करणार आहे. ही यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. आम्ही प्रॉपर नियोजन करू याचं. आपल्या काही कुणाकडनं लोकांचे सुझाव आले तर त्याच्यावर पण निश्चित आपण काम करणार आहोत. धन्यवाद.
पण आम्हाला चांगला अनुभव आहे. मागच्या वर्षी सुरळीतपणे यात्रा पार पडलेली आहे. किरकोळ एक दोन इन्सिडन्स वाहन चोरीच्या बाबतीत सोडून दिले, तर यावर्षी जास्तीत जास्त CCTVच्या अंडर पूर्ण सिस्टीम आणण्याचे आमचे प्रयत्न चालले आहे. त्याच्याप्रमाणे सेंट्रल एक कंट्रोल रूम पोलीस स्टेशन देवपूरला राहील आणि त्याप्रमाणे त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जाईल. जास्तीत जास्त पोलीस व्यवस्थित पद्धतीने वापर करण्यात येईल. लोकांनी देखील याबाबतीत शिस्त पाळणे, योग्य नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी वाहन पार्क करणे, त्याचप्रमाणे दुकानं पण शिस्तीत लावणे, जेणेकरून काही अप्रिय घटना घडल्यास तात्काळ मदत तिथपर्यंत पोहोचता येईल अशा पद्धतीने व्यवस्था करावी लागणार आहे. ट्रॅफिकचं पण नियोजन याच्यात व्यवस्थित आम्ही यावर्षी करणार आहोत. कोणालाही भक्तांना अडचणी येणार नाहीत याची पुरेपूर काळजी आणि सुरक्षेची पूर्ण काळजी धुळे पोलीस कडून घेण्यात येईल.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.